Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. सर्वप्रथम JBN Maharashtra न्यूजच्या मायबाप प्रेक्षकांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मातृशक्ती आणि निर्मिती शक्तीचं प्रतीक असलेल्या नवरात्र उत्सवास आजपासून सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर जामनेर शहरातील बाजारपेठा गजबजून गेल्या असून पूजेसाठी लागणारे फुलं, फळं, वस्त्र आणि देवीच्या सजावटीसाठी नागरिकांची मोठी लगबग पाहायला मिळत आहे. विविध दुर्गोत्सव मंडळांचे पदाधिकारी मातेची मूर्ती खरेदी करण्यासाठी उत्साहाने बाजारात दाखल झाले आहेत. प्रत्येक मंडळ आपापल्या परंपरेनुसार आणि श्रद्धेनुसार आकर्षक व भव्य मूर्ती निवडताना दिसत आहे. मूर्तिकारांच्या गल्लीमध्ये भक्तांची मोठी गर्दी उसळली असून मूर्तीच्या सजावट, रंगसंगती आणि भावमुद्रेला विशेष महत्त्व दिलं जात आहे. याच दरम्यान शहरातील मुख्य चौकात रस्त्यांचं काम सुरू असल्यामुळे आणि navratrutsav भाविकांची वाढती वर्दळ लक्षात घेता जामनेरमध्ये वाहतुकीची समस्या निर्माण झाली आहे. तरी देखील भक्तिभाव, आनंद आणि उत्साह यांचा संगम झालेलं वातावरण शहरात अनुभवायला मिळत आहे.
नमस्कार, आज आलेलो आहे आपण जामनेर शहरातील गांधी चौक या भागामध्ये. आपण बघू शकताय की शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि ठिकठिकाणी मंडळाच्या असो अथवा घरगुती असो घटस्थापना आज होणार आहेत. तर या घटस्थापनेसाठी जे लागणारं पूजेचं साहित्य आहे किंवा ज्या काही मूर्त्या आहेत मातेच्या, त्या मूर्त्या घेण्यासाठी व पूजेचं साहित्य घेण्यासाठी आपण बघू शकताय की या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणामध्ये ही गर्दी जमा झालेली आहे. त्याचबरोबर भक्तगण जे आहेत ते आपल्या मातेची आरास आणि देखावट व जे साज सजावट आहे यासाठी देखील खरेदी करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या वर्षाचं वातावरण कसं वाटतंय महोत्सवाचं?
या वर्षाचं वातावरण तर चांगलंच आहे, पण यावर्षी पाहिजे तसं धंदा नाही आहे आणि नवरात्रीचा उत्सव हा चांगला आहे, पण मंडळ मंडळवाले खूप येत आहेत, मंडळवालेही चांगले चांगले रिस्पॉन्स देत आहेत, मंडळवाल्याचा चांगला रिस्पॉन्स आहे, खूप असं छान वाटतंय. या वर्षी तर दुकानं बी दुकानं सुद्धा एवढे वाढलेले आहेत, खूप वाढलेले आहेत दुकानं.
तर आपण बघू शकतायत की विक्रेत्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी उत्साह भरपूर आहे आणि मंडळाचा देखील तितकं तुम्हाला सांगणार थोडंफार.
घरामध्ये नवरात्राचा उत्सव आला की अगदी आनंद आनंद होतो, स्वच्छता केली जाते, देवीची आराधना नऊ दिवस एकदम आनंदात केली जाते.
दुर्गा उत्सव जो शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे, तर आपल्याला या ठिकाणचं वातावरण कसं वाटतंय, काय सांगाल ताई आपण की शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे तर काय वाटतं आपल्याला, कसा आनंद व्यक्त होतोय?
चांगलं वाटतं.
एकदम आनंद वाटतोय आज. बरं आहे बुवा, चांगलं आहे, व्यवस्थित आहे. पाणी पाणी खुललं त्यामुळे जरा बरं वाटलंय. अशा आशेने होती कालनी की प- पाणी खुलीम बुवा, भगवती कृपा आहे.
पाऊस चालू असल्यामुळे विक्रेत्यांना थोडीशी भीती होती, परंतु पाऊस अचानक बंद झाल्यामुळे या ठिकाणी आपण बघू शकतो की मार्केटला पुन्हा ती रेलचेल आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर आपण बघू शकतोय की नगरखाना या भागामध्ये देखील विक्रेते मोठ्या प्रमाणात आलेले आहे. सप्तशृंगी मातेची मूर्ती असेल, दुर्गा मातेच्या मूर्त्या असतील, या अशा सर्व मूर्त्या आपण बघू शकतोय की मंडळाचे कार्यकर्ते आपल्याला या ठिकाणावर नेताना दिसत आहे. भरपूर असा उत्साह शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त या ठिकाणी साजरा केला जात आहे. पुढील नऊ दिवस अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी navratrutsav हा साजरा करण्यात येणार आहे. तर आपण आलेलो आहोत आता जामनेर शहरातील नगरखाना या भागामध्ये. या ठिकाणी देवी मातेच्या खूप मोठमोठ्या मूर्त्या असतात आणि ह्या मूर्त्या या ठिकाणी विक्रीला ठेवलेल्या असतात. मंडळ असतील, घरगुती घटस्थापना असतील, हे सर्वच जण या ठिकाणावरून मूर्त्या नेत असतात. तर आपण जे हे मूर्तिकार आहेत, जे विक्रेते आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत की कशा पद्धतीने ह्या वेळेला मूर्ती जी आपण तयार करण्यात आलेली आहे आणि कशा पद्धतीने त्यांची विक्री सुरू आहे त्याबद्दलची माहिती आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत. मूर्त्या कधीपासून बनवायला सुरुवात करता आणि कसं असतं?
एक महिन्यापासून तयार करणे पडतात, गणपती आल्यापासून.
एक महिन्यापासून गणपती गणपतीनंतर लगेच तुम्ही सुरुवात करता.
हो.
बर, तर ह्या वेळेचं वातावरण आपल्याला कसं वाटतंय?
वातावरण काय, या- ह्या टायमाला महागाई जास्त झाली कलरची आणि मटेरियल महाग झाले.
अच्छा, त्यामुळे मूर्तींच्या किमतीमध्ये
हो. थो- मग वाढ आहे थोडीफार, लोक तरी बी ते तेवढे महाग दे- देताना.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे व्यावसायिक बंधू बंधूंना याचा त्रास देखील होत आहे की कलर मागलेले आहेत, सर्व गोष्टी मागलेल्या आहेत आणि जे काही मंडळ असतील ते तितक्या मोठ्या प्रमाणावर त्यांना त्याचा मोबदला देत नसल्याबाबतची खंत देखील या ठिकाणी विक्रेत्यांनी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर काही मंडळाचे सदस्य पण आलेले आहेत या ठिकाणी. तर मंडळाचे कोण सदस्य आहेत? तर मंडळाचे काही सदस्य आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. कुठले आहे आपण?
आमचं वाकोद गाव आहे, नाव आनंद प्रकाश पाटील, वाकोद.
हा
यावेळेस आमच्या गावात भरपूर उत्सव आहे. पाच मंडळ होते, सात झालेले आहे.
त्याच्यामुळे भरपूर उत्साह आहे आणि बाहेर गावातून येताना पण भरपूर आनंद वाटतोय, उत्साह वाटतोय जसा देवी बसायचा.
एक मंडळांमध्ये जी एक स्पर्धा लागलेली असते की सगळ्यात मोठी मूर्ती आहे, त्याबद्दल काय म्हणणार?
हो, मोठी मूर्तीचा आणि तर लहान मूर्तीचा तसा काही विषय नाहीये, पण उत्साह जास्त वाढलाय. आमच्या गावात पाच मंडळ होते, यावेळेस सात झालेले आहे.
तर बघितलं आपण की वाकोद गावचे जे एक मंडळाचे कार्यकर्ते होते त्यांनी देखील आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली आहे की खूप मोठा असा उत्साह या ठिकाणी वाढलेला आहे आणि आतापर्यंत त्यांच्या गावामध्ये पाचच मंडळ होते, आता सात झालेले आहेत, याबद्दलची देखील त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. कॅमेरामॅन सुनील जाधवसह मी KIRANSONAWANE, JBN Maharashtra news, Jamner.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.